नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. नांदुरा मुस्लिम समाजाची मागणी, नवीन मुस्लिम शादी खाण्याचे काम तात्काळ सुरू करा. नांदुरा शहरातील खामगाव रोड परिसरात मुस्लिम समाजासाठी नियोजित नवीन मुस्लिम शादीखाना बांधकाम दीर्घकाळापासून ठप्प असल्याने अखेर नागरिकांचा संताप उफाळला. या पार्श्वभूमीवर सर्कल मुस्लिम समाजाच्या वतीने आज दिनांक 6 ऑक्टोबर 2025 सोमवार रोजी दुपारी 3 ते 5 वाजेपर्यंत नगरपरिषद नांदुरा येथे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनादरम्यान माननीय मुख्य अधिकारी, नगरपरिषद नांदुरा यांना निवेदन देऊन नवीन मुस्लिम शादी खाण्याचे काम लवकरात लवकर सुरू करण्याची मागणी करण्यात आली. निवेदनात नमूद करण्यात आले की, खामगाव रोडवरील नियोजित जागेवर मुस्लिम शादी खाण्याचे बांधकाम काही वर्षांपूर्वी सुरू झाले होते. मात्र काही राजकीय दबाव व प्रशासकीय कारणांमुळे हे काम अचानक थांबवण्यात आले. परिणामी समाजातील नागरिकांना विवाह सोहळे व सामाजिक कार्यक्रमांसाठी योग्य जागेचा अभाव निर्माण झाला आहे. या प्रश्नाकडे प्रशासनाने वारंवार दुर्लक्ष केल्याने अखेर सर्कल मुस्लिम समाजाच्या वतीने आंदोलनाचा मार्ग स्वीकारण्यात आला. धरणे आंदोलनादरम्यान उपस्थित मान्यवरांमध्ये अधिवक्ता, काँग्रेस पार्टीचे अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष एडव्होकेट मोहतेशम रजा, माजी नगरसेवक मोहम्मद साजिद, माजी नगरसेवक मोहम्मद मुजमिल फुरकान यांच्यासह शहरातील अनेक ज्येष्ठ नागरिक आणि तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवेदन सादर करताना आंदोलनकर्त्यांनी स्पष्ट केले की, शादी खाण्याचे बांधकाम बंद ठेवून मुस्लिम समाजाच्या मूलभूत सोयींकडे प्रशासनाने दुर्लक्ष केले आहे. हे काम राजकीय मतभेदांमुळे थांबले असल्याची चर्चा आहे. आम्ही प्रशासनाला मागणी करतो की हे काम तात्काळ सुरू करून समाजाच्या अपेक्षांची पूर्तता करावी. आंदोलन शांततेत पार पडले असले तरी नागरिकांनी इशारा दिला की जर काम पुन्हा सुरू झाले नाही तर आंदोलन तीव्र करण्यात येईल आणि पुढील टप्प्यात मोठे जनआंदोलन उभारले जाईल. नांदुरा शहरातील सर्कल मुस्लिम समाजाचा आवाज आता अधिक तीव्र झाला असून आगामी काळात नगरपरिषद प्रशासन यावर कोणते निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
उस वक्त भी कुछ ना कुछ प्रोसेस करके ही उसको काम को शुरू किया हो गया था, तो उस वक्त ये सारी अड़चन नहीं थी।
उधर वो जो मीटिंग हुई थी, वो उसकी जगह और एक चाहिए थी, इसलिए वो डाला था, नगर पालिका जगह है तो करके पूरा तो हो गया, वो पूरा हो गया।
तो ये भी मतलब हमारी जो डिमांड है कि ये जल्द से जल्द शुरू की जाए, ये जल्द से जल्द शुरू हो जाएगा हमारा।
एक महीने में नकाशा है।
अच्छा, ओके, ठीक है। बस हमारी डिमांड यही है। और इसके साथ में जूने शादी खाने का भी विषय था हमारा कि जो जूना शादी खाना है उसकी भी रिपेयरिंग जो है तो वो की जाए।
वो खर्चे की बात है, अभी नगर पालिका में टैक्स वैल्यूएशन के बाद
हर चीज़ के लिए तो टैक्स के लिए अगर वो हो जाएंगी, बाकी की सब जगह पे सारे काम हो रहे हैं ना साहब,
सभी पर सभी अगर बैठ
हर जगह पर जो है तो ये सारी कंडीशन सप्लाई होना चाहिए।
करेंगे एज पर अपने इनकम के हिसाब से
अभी सर इनकम के साथ में एज पर रिक्वायरमेंट भी कुछ काम करना चाहिए नगर पालिका ने। और अभी बहुत प्राइम रिक्वायरमेंट ये है कि मुस्लिम समाज के कार्यक्रमों के लिए कुछ ना कुछ एक आध जगह जो है वो होना चाहिए।
उर्दू स्कूल की जगह
अब ये बहुत अच्छा है जूना शादी खाना जो है, तो इसको रिपेयर अगर कर लिया जाए तो इस्तेमाल में आ जाएगा।
करेंगे, ये भी करेंगे, करेंगे।
जो लगाओ मेंबर साहब आए शुकू भाई, आओ इधर नजदीक आओ।
यार।